देवाने दिलेली एक ताकद आहे. जीवन जर कोणाला जगाचं असन, स्वतःचं दुःख विसरायचं असन, तर मला वाटते यांना पाहून आपण सीख आपल्या जीवनामध्ये घेतली पाहिजे की जीवन कायला म्हणतात, जगणं कायला म्हणतात. रवीजी तुम्हाला तुमच्यासाठीच आहे.
लाल फाटा फाटा लाल.
जेव्हा सगळे विरोधी एक होतात, मागच्या वर्षी ताई, कविता ताई, तुम्हाला आठवत असेल की माझा पराभव झाला होता, मी खूप दुखी होती. आणि ज्या दिवशी आपण दिवाळीचा कार्यक्रम घेतलं त्यावेळीस मी स्टेजवर बसून हे विचार करत होती की मी फक्त पराभूत झाली तर एवढी दुखी आहे आणि जीवनात एवढे कमतरता असणारे लोक जेव्हा शिक्षण घेतात, नोकरी करतात, गव्हर्नमेंट जॉबसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये राहतात आणि एक्झाम देतात, तर यांचं दुःख मोठा की माझं दुःख मोठं?
स्टॉप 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 स्टॉप. खालचा खालचा दबा दबा ना लाल. त्याला नाही केला. खालचा झाले ना, खालचा झाले ना, खालचा झाले.
आणि ते घेऊन ते दिवाळीमध्ये ऊर्जा घेऊन पूर्ण जिल्ह्यात फिरली आणि जिथे जिथे मला जे जे वाटलं आणि तिथे तिथे ताकदीने मेहनत केली की जर हे लोक जगू शकते तर मी माझ्या जीवनात यांना उदाहरण घेऊन, यांचं एक्झाम्पल घेऊन मी माझ्या जीवनामध्ये तेवढाच संघर्ष परत केला पाहिजे आणि ते केलं. आणि मागे मी सांगितलं होतं, तुम्ही सगळे आले आहे तर रवी भाऊंना काही लोकांनी मुलगा म्हणून, काहींनी आपला भाऊ म्हणून, काहींनी आपला परिवाराचा सदस्य म्हणून सगळ्यांनी आशीर्वाद देऊन जा. कारण माझे पराभवानंतर रवीजींचा इलेक्शन होता आणि तेव्हा तुमच्या प्रत्येकाचा आशीर्वाद, एक आशीर्वाद म्हणून त्यांच्या डोक्यावर हात जेव्हा तुम्ही सगळ्यांनी ठेवलं तेव्हा असं वाटलं की जिनके सर पे ऐसे लोगों का हाथ है जिनको दुनिया से कोई स्वार्थ नहीं, तो रवि जी का बाल भी कोई बाका नहीं कर सकता. आणि त्याच्यानंतर जे लीडनी रवीजी या मतदारसंघामध्ये 70, 75, 80 हजाराची लीडनी जिथे सगळे विरोधी एक झाले होते, मला एक माहिती आहे, प्रत्येकाचे हातात जेव्हा किराणा देतो आणि प्रेम आणि कौतुकाचा थाप जेव्हा पाठीशी रवीजींचे पडला तुमच्या सगळ्यांचं, त्याचाच परिणाम होता की रवीजी 80,000 मतांनी बडनेरा मतदारसंघामध्ये निवडून आले आणि परत आमदार झाले. काही लोक बरेचसे नौटंकी नाटक करतात. रवीजी, शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे, खूप खराब आहे. आम्ही ग्राउंडवर फिरत असताना आम्हाला माहित आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे. देवानी दिलेला जे यावेळीस पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बरेचसे राज्य पूर्ण देशामध्ये खूप जास्त इफेक्ट झाले होते आणि शेतकऱ्यांचे खूप हाल झाले होते.
पण आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीजींच्यावर आमचाही भरोसा आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचाही भरोसा होता की जर आम्हाला देवानी यावेळी चोट दिली, त्याला चांगला करण्याचं काम आमचे राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे आपले आणि तुमचे देवाभाऊच करू शकतात. रवीजी, मी तर 13 वर्ष झाले politics मध्ये, खूप मोठे नेते होऊन गेले, महाराष्ट्रातून कृषी मंत्री होऊन गेले, पण जे पॅकेज शेतकऱ्यांसाठी या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीसजींनी ज्या पद्धतीने दिलं, दुसरा कोणताही मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री देशाचा दुसरा कोणीही भूतो ना भविष्यवाला पॅकेज देऊन शेतकऱ्यांना विश्वास दिला की शेतकऱ्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्याचा मुलगा आणि आमच्यासारखे प्रतिनिधी जेही लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत होते, त्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. जेव्हा अमरावती जिल्हा बाहेर केला होता तेव्हा आम्ही त्यांना माहिती दिली, आपला अमरावती जिल्हा त्यांनी समावेश करून घेतलं. मला वाटते आणि कविताताई, मागे आपण दिवाळीचीच वेळी त्यांना दिवाळी प्रेझेंट मागितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना, मागितलं होतं की नाही मागितलं होतं? किती लोक होते मागच्या वर्षी? आपण सगळ्यांनी मुख्यमंत्रीला डिमांड केली होती की आमचे पगार वाढले पाहिजे. आपण सगळेच होतो ना, सगळेच होतो. आणि आपण स्पीकरवरच त्यांना मागितलं होतं की मी आता खासदार नाहीये, पण खासदार असताना मी पार्लमेंटमध्ये मांडलं होतं की 1500 रुपये जे आम्हाला पहिले 600 ते 1500 मी केले आणि 1500चे आता 3000 रुपये झाले पाहिजे. तर आपले देवाभाऊनी 2500 केले की नाही केले? केले की नाही केले? एकदा जोरदार देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या. मी रवीजीला मागे सांगितलं होतं, रवीजी आता तुमचे इलेक्शन आहे, मी रवीजींना सांगितलं होतं की मी पार्लमेंटमध्ये नाहीये, मी पार्लमेंट माझा पराभव झालाय, तर यावेळीच तुम्ही निवडून गेल्यानंतर सगळ्यात पहिला विषय जर तुम्हाला अधिवेशनात मांडायचा आहे तर ते आमचे या वर्गासाठी मागायचं आहे ज्यांना 1500 भेटताय, जे मी काम केंद्रातून करून आणलं होतं, आता आपली जबाबदारी राहील पुढे 1500चे 3000 करणं, पण आपल्याला 2500 ही सरकारने करून दिले. त्याच्याकरिता आमचे देवाभाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले रवीजी, खूप नौटंकी करत आहे. ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते, कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते. आम्ही कामं करणारे लोक आहे, कर्मावर भरोसा करणारे लोक आहे. ते आज बाहेर फिरून जे सांगतात आहे की सगळ्या आमदारांना काय म्हणतात आमदारांना? है ना दादा, काय म्हणतात? पाहिजे का त्यांना आमदारांचे गळे पाहिजे काय? त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे, दादा तुम्ही सुद्धा 4 टर्म आमदार होते, तुम्ही 4 टर्म आमदार होते, तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली. आता आमदारकी गेल्यानंतर शेतकरी आठवते, हँडिकॅप लोक आठवते, किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिना देऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतले. दादा तुम्ही सांगा बरं, हिशोब द्या मला. किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या, जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये दिला, किती हँडिकॅप लोक असे आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले? तुम्ही किती हँडिकॅप लोकांना, किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही त्यांना घर बांधून दिले, तेवढा दादा तुम्ही मला सांगा. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही 4 टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते, आमची फिन्ने मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्ने मिल बद्दल का बोलले नाही दादा? दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते, पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची. आज.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.